सोशल मीडियामुळे आपल्याला अनेकदा असे काही मनोरंजनाचे क्षण पाहायला मिळतात की माणसाला हसू आवरत नाही. कधीकधी तर काही लपलेले हिरे आणि कलाकार देखील समाजासमोर येत असतात. पूर्णपणे गुलालात रंगलेला आणि हलगीच्या ठेक्याची हुबेहूब नक्कल करत बेभानपणे नाचणाऱ्या या मुलाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालत आहे. लाऊडस्पीकरवर आणि हलगीचा ठेका धरत जणू काही आपणच ती हलगी वाजवत आहोत अशा आविर्भावात नाचणारा हा मुलगा सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.